हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत तूर डाळीचे वरण. ही पाऊण वाटी जवळजवळ तूर डाळ घेतलेली आहे, ती आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. स्वच्छ तूर डाळ धुतल्यानंतर त्यामध्ये आपण साधारण 2 वाट्या पाणी टाकून घेणार आहोत. पाऊण वाटी डाळीला 2 वाट्या मी पाणी टाकून घेत आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत, त्यामुळे डाळ ओतू जात नाही. थोडीशी हळद, नुसार हिंग चिमूटभर. आता आपण गॅसवर कुकर ठेवूया आणि कुकरच्या आपण 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तेल टाकल्यामुळे आपली ही डाळ अशी ओतू जात नाही, म्हणून थोडंसं त्यामध्ये तेल टाकायचं. आता मी गॅस बंद करत आहे. कुकर गार झालाय की नाही मग अशा पद्धतीने मस्त एकदम वरण शिजलंय आणि हिंगाचा आणि याचा तर खूपच मस्त वास येतोय, खूपच छान. वरण घोटेपर्यंत आपण पॅन तापत ठेवूया. आपलं पॅन तापतोय तोपर्यंत मस्तपैकी असं वरण घोटून घे. त्यामध्ये तूप टाकून घेत आहे. आज आपण तुरीच्या वरणाला तुपाची फोडणी देत आहोत. त्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. छान तडतडू द्यायचे मस्तपैकी. तडका छान बसला ना की वरण पण खूप चविष्ट लागतं. मी टाकून घेत आहे लसूण. लसणाच्या कांड्या घ्यायच्या आहे, त्या टाकायच्या आहे आणि थोडासा ठेचलेला लसूण, म्हणजे लसणाचा छान असा फ्लेवर उतरतो. आता आपला लसूण छान फ्राय झालाय, तर त्यामध्ये हिरव्या मिरचीचे 2 हिरव्या मिरचीचे तुकडे टाकत आहे. त्यानंतर मस्तपैकी कढीपत्ता हिरवागार त्यामध्ये टाकून घेत आहे. थोडीशी हळद टाकायची. आपण शिजताना पण हळद टाकली, पण तेलामध्ये हळद टाकल्यानंतर वरणाला कलर खूप छान येतो. आणि आता चांगलं परतून घेऊया. मस्तपैकी परतलं गेलंय, तर त्यामध्ये आता आपण हे घोटलेलं वरण टाकून घेऊया. त्याच कुकरमध्ये आपण थोडंसं पाणी टाकून अजून वरण आपल्याला हवं तितकं पातळ करून घेऊया. वाव, किती मस्त दिसतंय ना.
तडका झाल्यानंतर आपण त्यामध्ये पाव चमचा साधारण धने पावडर टाकत आहोत आणि चवीनुसार मीठ. आणि वरणाला आता छान उकळी येऊ देऊया. मस्त उकळी आली आहे, बघितलं ना किती छान, आणि कलर पण खूप छान आलाय. आता आपलं वरण उकळलंय तर त्यामध्ये आपण टाकून घेऊया कोथिंबीर. अशा प्रकारचं हे तुपाची फोडणी देऊन केलेलं वरण खाण्यासाठी तयार. अशा प्रकारचं वरण खायला खूप चविष्ट लागतं. आता आपण गॅस बंद करूया आणि असं वरण आपण भातासोबत पोळीसोबत खाऊ शकतो. तुपाची फोडणी देऊन बनवूया तूर डाळीचे वरण. अशा प्रकारचे वरण तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.